ह्या संशोधन केंद्राचा मुख्य उद्देश हा आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये दुधासाठी प्रसिद्ध ज्या गायी आहेत त्यांचा तुलनात्मक आपण अभ्यास करतोय.
ही भारतातील सर्वात लहान गाय pungnur. आपल्या farm सर्वाधिक दूध देणारी गाय जी आहे, एका दिवसाला अठरा लिटर पर्यंत दूध देणारी rathee गाय आपल्या farm आता अवेलेबल आहे.
भारतामध्ये आता जर आपण पाहिलं तर चोपन्न देशी गायींच्या जाती आहेत.
हा एक आयडियल gotha आपण म्हणूया, ज्यामध्ये झाडाच्या सावलीखाली तसेच पत्र्याचं शेड एका बाजूला असतं, पाण्याची चोवीस तास व्यवस्था असते.
दुग्ध प्रक्रिया करून विविध प्रकार आपल्या आरोग्याला जे चांगले प्रोडक्ट्स आहेत ते डेव्हलप करणे हा सुद्धा उद्देश आम्ही ह्या ठिकाणी करतो.
आपण आता या ठिकाणी आलोय, त्याला म्हणतात गोपरिक्रमा. गोपरिक्रमामध्ये भारतातील ज्या सर्वाधिक दूध देणाऱ्या पाच गायी, तसेच महाराष्ट्रातील आपल्या ज्या लोकल महाराष्ट्रामध्ये एकूण सात जाती आढळतात, त्यातील सहा जाती आपल्याकडे डेमॉन्स्ट्रेशनसाठी आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushivision या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुजित तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र pune येथे. देशातील हा पहिलाच प्रकल्प pune शहरात सुरू केला आहे. देशातील, महाराष्ट्रातील देशी गोवंशांची माहिती आज आपल्याला देणार आहेत. पण तत्पूर्वी तुम्ही जर Krushivision या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, देशी गायींचं महत्त्व हे आपल्या आरोग्याशी संबंधित असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय pune येथे deshigai संशोधन प्रशिक्षण केंद्र पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभागात आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. एकंदरीत ह्या डिपार्टमेंटचा इतिहास पाहिला तर अठराशे सत्याऐंशी साली ब्रिटिशकालीन काळामध्ये हा प्रकल्प ॲक्च्युली ही डेअरी चालू झालेली आहे आणि त्या काळामध्ये अधिकाऱ्यांना दूध पुरवठा करण्यासाठी लाल सिंधी गायींचा या ठिकाणी gotha बांधला आणि ज्यावेळेस नंतर विद्यापीठ स्थापना झाली तर हा विभाग आपल्या कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येतो. तर त्यानंतर क्रॉस ब्रीडिंग प्रोग्राम आला, त्यानंतर इथल्या गायी कृषी महाविद्यालय धुळे येथे ट्रान्सफर करण्यात आला आणि महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा दोन हजार वीस साली देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. मुख्य उद्देश हा देशातील दुधासाठी प्रसिद्ध असलेल्या ज्या पाच गायी आहेत, मुख्यत्वे sahiwal, gir, rathee, tharparkar व लाल सिंधी ह्या पाच गायी दुधासाठी प्रसिद्ध आहेत. आणि भारतामध्ये आता जर आपण पाहिलं तर चोपन्न देशी गायींच्या जाती आहेत आणि त्या सगळ्या दुहेरी उपयोगासाठी किंवा ओढकामासाठी प्रसिद्ध आहेत. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याकडे सुद्धा कोकणामध्ये kokankapila आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये khillar आहे, खानदेशमध्ये डांगे आहे किंवा मराठवाड्यामध्ये लाल कंधारी व devani आहे आणि विदर्भामध्ये katani आणि गवळाऊ आहे. तर ह्या सगळ्या गायी काही गायी दुहेरी उपयोगासाठी आहे आणि काही गायी ओढकामासाठी प्रसिद्ध आहेत. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर तुम्ही khillar बघा. खिल्लारचा वापर विशेष करून नव्याण्णव टक्के लोक हे शेती कामासाठी किंवा आता सध्या तुम्ही जर पाहिलं शर्यतीसाठी, बैलगाड्या शर्यतीसाठी करतात. आणि एक एक दोन टक्के काही शेतकरी आहेत, मी त्यांना भेटलेलो पण आहे, त्यांच्याकडे सुद्धा khillar गाय आहेत, त्या सुद्धा चांगल्या प्रकारचं दूध देतात. तर अशा प्रकारे विभागनुसार जे आपल्या महाराष्ट्राचे किंवा देशातले जे विभाग आहेत त्यानुसार ह्या ब्रीड ज्या त्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्याचा उपयोग शेतकरी त्यांच्या गरजेनुसार म्हणजे कोण शेती कामासाठी वापरतंय, कोण ओढकामासाठी वापरतंय. ह्या संशोधन केंद्राचा मुख्य उद्देश हा आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये दुधासाठी प्रसिद्ध ज्या गायी आहेत त्यांचा तुलनात्मक आपण अभ्यास करतोय. कारण अलीकडे सेंद्रिय शेती असेल किंवा नैसर्गिक शेती असेल त्यासाठी सुद्धा गो केंद्रित शेती, गो आधारित शेती ही कन्सेप्ट अनेक शेतकरी करतात. आणि त्यामध्ये जे आपण लोकल गाय वापरतो ते एक लिटर किंवा दोन लिटर दूध देतो, त्याच ठिकाणी तर त्या गायीने आठ ते दहा लिटर दिलं तर नक्कीच त्यांचं उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या नैसर्गिक शेतीसाठी, सेंद्रिय शेतीसाठी आपल्याला जे शेणखत लागतं, गोमूत्र लागतं, हा हा सुद्धा भाग आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भेटतोय. कारण आपण आम्ही हे या ठिकाणी सुद्धा थोडासा अभ्यास केला, त्यानंतर आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की देशी गाईचं जे शेण आणि क्रॉसब्रीडचं शेण ह्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. टोटल काउंट जर बघितला तर आपल्या देशी गायीमध्ये दुप्पट तिप्पट आढळून येतो. तर असं ह्या प्रकल्पामध्ये आपल्याला जर आता हे बदलतं वातावरण जर तुम्ही पाहिलं की तर त्याच्या अनुषंगाने आपल्या भागामध्ये कुठली गाय सूट होऊ शकते. आपल्याला जर विषमुक्त दूध उत्पादन घ्यायचं असेल किंवा अंशमुक्त दूध उत्पादन आपल्याला जर घ्यायचं असेल तर विदाऊट अँटीबायोटिक किंवा विदाऊट कुठलंही नैसर्गिकदृष्ट्या आपल्याला होमिओपॅथीचा वापर करून किंवा आयुर्वेदिक वनस्पतीचा वापर करून चांगल्या प्रकारचं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कशा प्रकारचं दूध तयार करू शकतो हा प्रयत्न आम्ही ह्या प्र संशोधन केंद्रातनं करतोय.
या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने भारतातील सर्वाधिक ज्या दूध देणाऱ्या गायी आहेत त्याच्यामध्ये लाल सिंधी असेल, sahiwal असेल, gir, rathee, tharparkar अशा विविध गायी आहेत ज्या भारतामध्ये सर्वाधिक दूध देतात. तर त्यामध्ये हा लाल सिंधीचा farm आहे. लाल सिंधी ही सिंध रिजन म्हणजे जो पाकिस्तान आणि भारत बॉर्डर आहे तो सिंध भागामधली ही ब्रीड आहे. दुधामध्ये साधारणतः पंधराशे ते पंचवीसशे लिटर एका वेतामध्ये ही दूध देते. दुधातलं फॅट पर्सेंटेज हिचं साधारणतः चार ते साडेचार टक्क्यापर्यंत आहे. रंगाने डार्क गडद किंवा गडद रंगाची, गडद लाल रंगाची आहे. ही ब्रीड भारतामध्ये नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, कारण टोटल लाईव्हस्टॉक पॉप्युलेशनमध्ये फक्त अर्धा टक्के ही ब्रीड आढळते. तर हिचं जे रिसर्च स्टेशन आहे ते उत्तराखंड कालसी या ठिकाणी ह्या ब्रीड अवलंब उपलब्ध होतात. तसेच आपलं महाराष्ट्रातील जे कृषी विद्यापीठ आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय धुळे इथे ह्या लाल सिंधी गाईचा farm उपलब्ध आहे. ही भारतातील सर्वात लहान गाय pungnur. pungnur साधारणतः अडीच ते तीन फूट उंचीची असते. भारताचे माननीय पंतप्रधान मोदीजींचा ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला तर ह्या ब्रीडला खूप जास्त मागणी आली. ही ब्रीडला जागा कमी लागते, स्पेस कमी लागत असल्यामुळे तिला खायला पण खाद्य कमी लागतं, त्याच्यामुळे हिला शहरी भागांमध्ये विशेषतः खूप जास्ती मागणी आहे. दूध उत्पादन जरी कमी असलं तर कमी जागा आणि दुधाच्या गुणवत्तेमुळे ही शेतकऱ्यांना किंवा ज्यांना गाय पाळायची आहे म्हणजे त्यांच्याकडे जागा कमी आहे पण गायीबद्दल आदर किंवा आवड आहे असे लोक या ब्रीडला शक्यतो जास्त प्रेफर करतात, त्यामुळे हिची मागणी प्रचंड वाढली आहे. या गायीमधचं वैशिष्ट्य म्हणजे हिची जेवढी हाईट कमी तेवढी तिची प्राइस जास्त. साधारणतः दोन लाखापासून ते पाच लाखापर्यंत याची किंमत आहे. हिची उपलब्धता आंध्र प्रदेश राज्यामध्ये जे राजमुंड्री वगैरे आहे त्या भागामध्ये ही गाय आपल्याला इझिली अवेलेबल होते. ही ब्रीड प्रामुख्याने फेमस होण्यामागे जर महत्वाचं जे कारण कोणतं असेल तर काऊ कडलिंग जे म्हणतो, म्हणजे गायींना कुरवाळणं. तर ही लहान असल्यामुळे आपण हिला हँडल करणं खूप सोपं जातं, त्याच्यामुळे हिला प्रचंड मागणी वाढत आहे आणि काऊ कडलिंगला किंवा कुरवाळला कुरवाळताना अत्यंत शांतपणे ह्या उभ्या राहतात. तर आपल्या प्रकल्पामध्ये sahiwal ब्रीड पण आहे. तर यामध्ये sahiwal जी आहे ती भारतातील सर्वाधिक दूध देणारी deshigai आपण हिला म्हणूयात. हिचं जे लॅक्टेशन आहे, वे एका वेतातील दूध उत्पादन जे आहे ते साधारणतः पंचवीसशे ते तीन हजार लिटर पर्यंत आहे. दुधाचं फॅट साधारणतः चार ते साडेचार हजार साडेचार टक्क्यापर्यंत आहे आणि ही पंजाब, हरियाणा या भागातील ब्रीड असल्यामुळे तसेच महाराष्ट्रामध्ये आपला जो sahiwal क्लब क्लब आहे तर या क्लब मार्फत पण शेतकऱ्यांकडे साधारणतः पाच ते सहा हजार गायी आत्ता महाराष्ट्रात उपलब्ध आहेत. ही ब्रीड आपल्याला इझिली अवेलेबल होते. हिची किंमत साधारणतः साठ हजारापासून ते एक लाखापर्यंत त्याच्या प्युरिटीवर डिपेंड आहे. तर ही ब्रीड पशुपालकांसाठी म्हणजे दूध देणाऱ्या गायींमध्ये वरदान ठरणारी आहे. ही tharparkar ब्रीड आहे. थारपारकरचं ओरिजिन राजस्थातलं राजस्थानमधलं थर वाळवंट. थारपारकरच्या नावातच तिचं वैशिष्ट्य आहे, थार वाळवंट पार करून जाणारी गाय. म्हणजे ही जी गाय आहे, तसेच थारपारकरला कृष्णाची गाय सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे श्रीकृष्णांचा जो फोटो आहे त्या फोटो मागे जी दिसणारी गाय ती tharparkar गाय असं म्हणतात. तर थारपारकरचं वैशिष्ट्य म्हणजे ती थार थार वाळवंटातलं जे वातावरण आहे ते एक ते दोन डिग्री सेल्सिअस पर्यंत हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये साधारणतः ते पंचेचाळीसच्या पुढे जातं. म्हणजे एक डिग्री सेल्सिअस पासून ते पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत ही गाय सस्टेन करते, हे तिचं वैशिष्ट्य आहे. tharparkar गायींच्या किमती खूप वाढलेल्या आहेत, कारण tharparkar टोटल लाईव्हस्टॉक पॉप्युलेशनमध्ये अर्ध्या टक्क्यावर येऊन थांबलेली आहे. प्युअर ब्रीड खूप कमी झालेले आहेत, त्यामध्ये ह्या गायींचं संवर्धन करणं किंवा मल्टिप्लिकेशन करणं ही काळाची गरज आहे. या गायीचं दूध साधारणतः पंधराशे ते पंचवीसशे लिटर पर्यंत प्रतिवेत आहे. तसेच फॅट पर्सेंटेज साधारणतः चार ते साडेचार लिटर पर्यंत आहे. ही rathee गाय, rathee राजस्थानमधील राठ समाजानं जतन केलेली ही गाय. राठीमध्ये प्रामुख्याने sahiwal, रेड सिंधी आणि tharparkar या तिन्हींचा मिळून संकर तयार झालेला आहे rathee. rathee गाईचं वैशिष्ट्य म्हणजे ही दूध उत्पादन साधारणतः पंचवीसशे ते तीन हजार लिटर पर्यंत देते. तसेच तिचं फॅट जे आहे ते साधारणतः चार ते साडेचार पर्सेंट पर्यंत आहे आणि दुधाला सगळ्यात चांगली चालणारी ही rathee गाय. आपल्या farm मध्ये सर्वाधिक दूध देणारी गाय जी आहे एका दिवसाला अठरा लिटर पर्यंत दूध देणारी rathee गाय आपल्या farm मध्ये आता अवेलेबल आहे. हा गाभण गायींचा gotha आहे. जनावरांचं व्यवस्थापन करत असताना जनावरांच्या स्टेजनुसार त्यांना सेपरेट करणं खूप गरजेचं आहे. तर ह्या ज्या सगळ्या आहेत, म्हणजे आपण जे आहार व्यवस्थापन म्हणतो, गाभण गायी असतील किंवा दुधातील गायी असतील किंवा भाकड गायी असतील, यांच्या स्टेजनुसार त्यांना चारा देणं किंवा त्यांचा आहार देणं गरजेचं असतं. त्यानुसार आपण प्रत्येक जनावर त्यांच्या वयानुसार तसेच त्यांच्या स्टेजनुसार आपण त्यांना सेपरेट करत असतो. तर यामध्ये ह्या प्रामुख्याने गाभण गायी आपण सगळ्या या ठिकाणी सेपरेट केलेल्या आहेत. तर ह्या साधारणतः आपण सात महिन्यापासून यांना आपण विलगीकरण कक्षामध्ये टाकतो आणि यांना जास्तीत जास्त न्यूट्रिएंट तसेच त्यांची जास्तीत जास्त काळजी आपण या ठिकाणी घेतो. आपण जो हा gotha पाहतोय तर हा सगळा कालवडींचा gotha आहे. यामध्ये विविध जातींच्या कालवडी आहेत. ह्या सगळ्या कालवडी आपण जेव्हा माझावर येतात तर माझावर आल्यानंतर त्यांना आपण कृत्रिम पद्धतीने किंवा नैसर्गिकरित्या भरवतो. जनावरांचं स्टेजनुसार व्यवस्थापन करत असताना ज्या हिपर्स म्हणतो आपण त्याला किंवा कालवडी म्हणतो, तर कालवडींचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. त्यांना त्यांच्या वयानुसार त्यांचं वजन वाढणं किंवा त्यानुसार मॅनेजमेंट केल्यानंतर त्या योग्य वेळेत माझावर येतात. गिरचं ओरिजिन जे आहे ते गुजरात राज्यामधलं gir फॉरेस्ट. गुजरात हा भाग आपल्यापासनं जवळ असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ज्या देशी गायी आपल्याला आढळून येतात तर त्यामध्ये प्रामुख्याने आढळून येणारी ही gir गाय. gir गाईचं वैशिष्ट्य म्हणजे तिची जे कान आहेत ते एक लांब असतात आणि शिंगे मागच्या बाजूला वळालेली. तर gir गाई पण दुधासाठी खूप चांगल्या आहेत. साधारणतः बावीसशे ते पस्तीसशे लिटर पर्यंत ह्या गायी दूध देतात. ब्राझील देशामध्ये आपलीच भारताची ओरिजिन असणारी किंवा भारतातील असणारी gir गाय चाळीस लिटर पर्यंत गेलेली आहे किंवा चाळीस लिटर पर्यंत दूध देते. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पण वीस पंचवीस ते पस्तीस लिटर पर्यंत दूध देणाऱ्या gir गायी उपलब्ध आहेत. पशुपालनामध्ये जनावरांबरोबर गायींबरोबर सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर ते वासरांचं मॅनेजमेंट. कारण वासरांचं जर व्यवस्थापन झालं तरच तुम्ही तुमचा farm व्यवस्थित किंवा सक्सेसफुली रन करू शकता. त्यामध्ये जनावरांची किंवा वासरांची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. प्रकल्पांतर्गत आपण विविध gotha प्रणालींवर पण काम करतोय. जसं की आपल्या सर्वांना ज्ञात आहे मुक्त संचार gotha. तर मुक्त संचार गोठामध्ये हा एक आयडियल gotha आपण म्हणूया, ज्यामध्ये झाडाच्या सावलीखाली तसेच पत्र्याचं शेड एका बाजूला असतं, पाण्याची चोवीस तास व्यवस्था असते आणि जनावरांना आल्हाददायक वातावरण यामध्ये मिळतं. तर प्रामुख्याने या गोठ्यामध्ये पावसाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतात, जसं की शेण वगैरे जे साचून राहतं त्याच्यामुळे जनावरांना विविध आजार होण्याचे चान्सेस असतात. तर ह्या कंडिशनमध्ये आपण इथे जे प्ले पेवर ब्लॉक आहेत तर ते उलटे बसवलेले आहेत, त्यामुळे कितीही पाऊस पडला तरी इथे पाणी साचून राहत नाही. आता बघा तुम्ही आतमध्ये पत्र्याखाली थोडंसं शेण साचलेलं आहे, पण ओपन जो पेडॉक आहे तो पूर्ण स्वच्छ आहे, म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण स्वच्छ तो धुवून गेलेला आहे. तसेच या ठिकाणी एक gromingbrush पण आहे जो आपल्याला पिवळ्या रंगाचा दिसतोय तो. तर तो gromingbrush जनावरांची अंगावरची जी केस वगैरे आहे तर त्याला ते ग्रूमिंग करतात. तो आपण देशी जुगाड केलेला आहे. एक साधा रॉड आहे आणि त्याला तो ब्रश लावलाय. तर विविध नामांकित कंपन्यांचे जे ब्रश आहेत ते दोन ते तीन लाखापर्यंत जातात. ते ऑटोमॅटिक सिस्टीम त्याच्यामध्ये असते. जशा गायी जवळ जातात तर त्या अंगाला ते खरारा करतात. याच्यामध्ये गायींची मुळात ती नैसर्गिक सवयच आहे, ते त्याच्या जवळ जाऊन त्या गायी स्वच्छ राहतात. तुम्ही ह्या गायींची स्किन बघाल तर एकदम तुकतुकीत अशी स्किन आहे, अजिबात तुम्हाला कुठे शेण यांच्या अंगावर लागलेलं दिसत नाहीये. तर हा ग्रूमिंग ब्रशचा फायदा जनावरांना होतो.
हर्बल गार्डन आम्ही खास देशी गायींसाठी तयार केलेले आहे. हो-, होमिओपॅथी औषधांचा वापर सुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करतोय. मुख्य उद्देश म्हणजे गायींना अँटीबायोटिक, गायींपासून अँटीबायोटिक फ्री आपल्याला किंवा केमिकल फ्री युक्त दूध उत्पादन करणे हा एक आहे. आणि दुसरा उद्देश सुद्धा जसं मगाशी म्हणलं की गो आधारित शेती, तर आम्ही या ठिकाणी शेण गोमूत्रावरती विविध प्रकारचे प्रक्रिया करून बायोगॅस निर्मिती करतो. त्यापासून आम्ही दुग्ध प्रक्रिया करतो, त्यापासून आम्ही लिक्विड फर्टिलायझर असेल किंवा क्रोम तयार केलेले आहे, फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर असेल, शेणापासून लाकूड तयार करतो आपण किंवा तयार करतो म्हणजे शेतकऱ्यांना ट्रेनिंग देतो, त्याच्यापासून विविध प्रकारच्या मूर्ती तयार करतो, गणपतीच्या मूर्ती वगैरे, अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटी आम्ही या ठिकाणी करत असतो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुग्ध दुग्ध प्रक्रिया. आम्ही जर या ठिकाणी तुम्ही प्रकल्पात पाहिलं तर ऐंशी रुपये लिटर प्रमाणे दूध या ठिकाणी विक्री करतो. तुपाची विक्री आम्ही अठ्ठावीसशे रुपये किलो नी करतो. अशा प्रकारे दुग्ध प्रक्रिया करून विविध प्रकार आपल्या आरोग्याला जे चांगले प्रोडक्ट्स आहेत ते डेव्हलप करणे हा सुद्धा उद्देश आम्ही ह्या ठिकाणी करतो. आता महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण जगामध्ये जर आपण पाहिलं तर यूज ऑफ ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, त्याचा वापर सुद्धा आपण ह्या शेतीबरोबर पशु पशुपालनामध्ये करतो. ह्या प्रकल्पामध्ये टोटल आम्ही सहा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेल्या आहे. म्हणजे पर्यावरणपूरक gotha फुले प्रशांत ही टेक्नॉलॉजी आम्ही डेव्हलप केलेली आहे. फुले गाईड, फुले गाईड म्हणजे त्याच्यातून आपल्याला एखाद्याला दुग्ध व्यवसाय करायचा, शाश्वत देशी गोपालन करायचं असेल तर गाय ब्रीड पासून ते प्रत्येक कॅल्क्युलेशन किंवा प्रत्येक माहिती तुम्ही ह्या फुले गाईडच्या माध्यमातून मिळवू शकते. डेअरी पायलट आहे, दैनंदिन जे कामं असतात त्यांचं मॅनेजमेंट कसं करायचं, चोवीस तासामध्ये जे आपण काम करतो आणि ते योग्य वेळी करणं गरजेचं असतं. त्यामध्ये दूध काढणे असेल, चारा देणं असेल किंवा लसीकरण असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो हा त्या ऍपच्या माध्यमातून आपण करू शकतो. डेअरी फुले डेअरी farm हे केलेलं आहे किंवा अजून अशा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आपण ए आयच्या माध्यमातून किंवा I O टीच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी त्याचं संशोधन चालू आहे.
आपण आता या ठिकाणी आलोय त्याला म्हणतात गोपरिक्रमा. गोपरिक्रमामध्ये भारतातील ज्या सर्वाधिक दूध देणाऱ्या पाच गायी तसेच महाराष्ट्रातील आपल्या ज्या लोकल महाराष्ट्रामध्ये एकूण सात जाती आढळतात त्यातील सहा जाती आपल्याकडे डेमॉन्स्ट्रेशनसाठी आहेत. या ठिकाणी आपली जी प्रकल्पाची थीम आहे अध्यात्म, शास्त्र आणि संस्कृती, तर याची ह्या तिन्ही गोष्टींची सांगड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्हाला सर्व जातींची माहिती तसेच त्या ब्रीड कशा ओळखायच्या हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. तर प्रामुख्याने इकडच्या ज्या आहेत त्या sahiwal, gir आणि रेड सिंधी आपण तिकडे farm मध्ये पाहिल्या. त्यानंतर rathee, tharparkar, नंतर डांगी, kokankapila, गवळाऊ, नंतर devani, लाल कंधारी आणि महाराष्ट्रातली पश्चिम महाराष्ट्रातली khillar अशा एकूण अकरा जातींची ही गोपरिक्रमा आहे. ही गवळाऊ ब्रीड विदर्भातील शेती कामासाठी किंवा ओढ कामासाठी वापरण्यात येणारी ही ब्रीड. ही kokankapila कोकणातील डोंगर डोंगराळ भागामध्ये चढून जाणारी ही ब्रीड आहे. हिला आपण महाराष्ट्राची pungnur म्हणण्यास हरकत नाही, कारण हिची उंची साधारणतः चार फुटापर्यंत असते. कमी चाऱ्यामध्ये किंवा निष्कृष्ट दर्जाच्या चाऱ्यामध्ये बऱ्यापैकी दूध उत्पादन देते. तसेच भात शेतीसाठी वगैरे ह्या ब्रीड वापरल्या जातात. लाल कंधारी लातूर, उदगीर, मराठवाडा, परभणी या भागात आढळणारी ही ब्रीड शेती कामासाठी प्रामुख्याने वापरली जाते. devani मराठवाडा भागामध्ये आढळणारी ही ब्रीड. महाराष्ट्रातील ज्या सर्व ब्रीड आहेत त्या सगळ्या शेती कामासाठी वापरल्या जातात किंवा ओढ कामासाठी वापरल्या जातात. त्यामध्ये ही एकमेव जात अशी आहे ही दुहेरी वापरासाठी वा दुहेरी पर्पजसाठी वापरली जाते. हिचं दूध साधारणतः सातशे ते एक हजार लिटर पर्यंत आहे. khillar हिला आपण महाराष्ट्राची शान असं म्हणतो. अत्यंत चपळ आणि काटक, त्यामुळे बैलगाडा शर्यती असतील किंवा शेतीच्या कामांसाठी ही बैल वापरली जातात. तसेच गायी साधारणतः पाचशे ते एक हजार लिटर पर्यंत प्रतिवेतात दूध देते. आपण देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामार्फत आत्ता एक पर्यावरणपूरक gotha फुले प्रशांत नावाने आपण एक शिफारस शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. प्रामुख्याने या गोठ्यामध्ये आपल्याला तीनही सीझनमध्ये, तिन्ही ऋतूंमध्ये संरक्षण मिळतं. जसं की पावसाळ्यामध्ये पावसापासून प्रोटेक्शन मिळतं. याला साईडला पडदे आहेत त्यामुळे थंडीपासून पण प्रोटेक्शन मिळतं. आणि उन्हाळ्यामध्ये वरती कवर्ड केल्यामुळे जे सूर्याची प्रखर किरणे आहेत ती खाली येत नाही आणि उन्हापासून पण त्यांना संरक्षण मिळतं. याच्यामध्ये आपण automatic T H I base जे आपले फुले अमृतकाळ सिस्टीम आहे तर ती यामध्ये बसवलेली आहे. त्यामध्ये तापमान आणि आर्द्रता आधारित नियंत्रण केले जाते. म्हणजे तो टी एच आय सर्टन लेवलला वाढला की ते फॅन आणि फॉगर्स ऑटोमॅटिक चालू होतात आणि इथलं वातावरण कंट्रोलमध्ये राहतं. यामुळे जनावरांना जास्तीत जास्त आल्हाददायक वातावरण व जास्तीत जास्त आराम मिळतो. तसेच पावसातील जे आहे समजा मुक्त gotha असेल तर मुक्त गोठ्यामध्ये जनावरांना पावसापासून प्रोटेक्शन मिळत नाही, त्यांना दलदल वगैरे यामुळे विविध प्रकारचे आजार होण्याचे चान्सेस असतात. तर यामध्ये जनावरांना त्यापासून पूर्णपणे प्रोटेक्शन देण्यात येतं. तसेच सूर्यापासनं किंवा सूर्याच्या प्रखर किरणांपासून पण आपण यांना प्रोटेक्शन देऊ शकतो. तर ही नवीन टेक्नॉलॉजी आहे. जसं हॉर्टिकल्चरमध्ये किंवा agriculture मध्ये आपण प्लास्टिकल्चरचा जो वापर करतो तो पशुपालनामध्ये नाविन्यपूर्ण आपण या ठिकाणी केलेला आहे.
एकंदरीत पाहिलं तर ह्या प्रकल्पाची सुरुवात जर पाहिली तर आम्ही दोन हजार पंधरा साली महाराष्ट्रातील काही कृषी पदवीधर होते, विशेष करून कृषी महाविद्यालय पुण्यातले काही कृषी पदवीधर होते, काही उच्च शिक्षित शेतकरी होते, ह्यांना एकत्र करून आम्ही दुधासाठी गाई ह्याच्या शोधात होतो. आणि आम्ही फक्त नऊ जणांचा ग्रुप होता. त्या नऊ जणांच्या ग्रुपमधनं आम्ही पंजाब, हरियाणा ह्या भागामध्ये गेलो. विशेष करून National Dairy Research Institute Karnal Haryana तिथं आम्ही तिथं जे तंत्रज्ञान तयार केलेलं आहे किंवा तिथं जो रिसर्च चालू आहे त्या ठिकाणी व्हिजिट देऊन आम्ही लाल सिंधी गाईचा शोधत होतो. परंतु त्या ठिकाणी आम्ही sahiwal गाई त्या ठिकाणी पाहिली. जवळजवळ आम्ही दोन तीन आठवडे त्या ठिकाणी होतो. एन डी आर I कर्नालमध्ये कशा प्रकारे त्या गायींचं संगोपन केलं जातं, त्याची दूध उत्पादन क्षमता किती आहे, त्याचबरोबर पाकिस्तान बॉर्डर असेल किंवा राजस्थान, पंजाब, हरियाणा ह्या भागातली सुद्धा लोक खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी rathee असेल, sahiwal असेल, tharparkar असेल ह्या गायींचं संगोपन करतात. म्हणून विशेष करून आम्ही त्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा खूप दिवस फिरलो आणि त्यानंतर एक अनुभव आला की त्या भागातलं जर वातावरण बघितलं तर थंडीमध्ये अगदी थंडी एक degree Celsius, zero degree Celsius पर्यंत असते. उन्हाळ्यामध्ये ते तापमान आपल्यापेक्षा भयंकर असतं, म्हणजे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असतं. अशा वातावरणामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ही sahiwal गाय तग धरू शकते. आणि सर्वात महत्वाचं तिची उपलब्धता, तिची उपलब्धता सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला बरी वाटली. त्यामुळे आम्ही दोन हजार बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी आम्ही हा क्लब स्थापन केला आणि पहिल्यांदा फक्त अठरा गायी आणलेल्या. आता महाराष्ट्रामध्ये ह्या क्लबच्या माध्यमातून आम्ही क्लबच्या माध्यमातून काही लोक आम्ही तिकडे जाऊन गायी आणायचो आणि त्याच्यापासून उत्पत्ती होऊन आता आमच्याकडे सहा ते सात हजार गायी त्या क्लबमध्ये झालेल्या आहेत. आणि ह्याचा एकदा प्रसार झाल्यानंतर स्वतः शेतकरी जाऊन खूप लोकांनी तिकडून गायी आणलेल्या आहेत. आणि आता ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप लोकांना म्हणजे गायी उपलब्ध होतात, त्या माध्यमातून सुद्धा काही शेतकऱ्यांनी ते गायी घेतलेल्या आहेत. आणि ही पहिली चळवळ दोन हजार पंधराला आम्ही ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून घेतली. शासनाची कुठलीही मदत न घेता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ही चळवळ चालू केली आणि दोन हजार वीस साली त्याचं फळ आम्हाला भेटलं की देशातलं पहिलं deshigai संशोधन व प्रशिक्षण केंद्र हे आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात मंजूर झालेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं फक्त दुधासाठी प्रसिद्ध असलेल्या गाईचं शाश्वत देशी गोपालनाचं मॉडेल दोन हजार वीस साली फक्त आपणच सुरुवात केलं. आता त्यानंतर हे संशोधन पाहून अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मॉडेल रिप्लिकेट होण्यास सुरुवात झालेली आहे.
सरांनी देशी गोवंशाविषयी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिली. भेटूया पुढील एपिसोडमध्ये नवीन विषयासह. तत्पूर्वी Krushivision या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतायत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.